नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
बोलवाड तालुका मिरज येथील ग्रामपंचायत हद्दीत दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी कुमार पाटील यांच्या उसाच्या शेतामध्ये एका अनोळखी महिलेचे प्रेत कुजलेल्या अवस्थेत संशयास्पदरित्या आढळून आले होते. सदर मृत महिलेच्या छातीपासून वरील भागावर हिंस्र प्राण्यांनी हल्ला केल्याने मृतदेहाची अवस्था अतिशय विदारक होती. मृतदेह कुजल्याने परिसरात तीव्र दुर्गंधी पसरली होती. या प्रकरणी ग्रामीण पोलीस ठाणे येथे अ म र नंबर एकशे नव्वद पंचवीस बी एन एस कलम एकशे चौऱ्याण्णव अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा प्राथमिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित तिप्पे हे करत होते. मृत्यू संशयास्पद असल्याने माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी या प्रकरणाचा समांतर तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा एल सी बी यांना सोपवण्याचे आदेश दिले. त्यानुसार पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील आणि महादेव पोवार यांच्या नेतृत्वाखाली दोन स्वतंत्र पथके तयार करण्यात आली. तपासादरम्यान पोलीस हवालदार इम्रान मुल्ला, पोलीस हवालदार संकेत मगदूम हे घटनास्थळाच्या आसपास शोध घेत असताना पुणे ते मिरज प्रवासाचे दोन रेल्वे तिकीट सापडले आणि ही तिकीटं दिनांक सोळा बारा दोन हजार पंचवीस रोजी पुणे रेल्वे स्थानकावर काढण्यात आल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर मिरज रेल्वे स्थानकावरील C C T V footage तपासण्यात आले असता मृत महिलेच्या अंगावरील साडी आणि शॉल परिधान केलेली महिला आणि तिच्यासोबत दोन पुरुष दिसून आले. हे फुटेज रेल्वे स्थानक परिसरातील दुकानदार, रिक्षाचालक, फेरीवाले, हमाल यांना दाखवण्यात आले. यावेळी एका चिक्की विक्रेत्याने आणि रिक्षाचालकाने सदर महिला आणि दोन पुरुषांना ओळखले. चिक्की विक्रेत्याने सांगितले की तिघांकडे पैसे नसल्याने त्यांनी त्यांच्या नातेवाईकांकडून फोनपेद्वारे तीन हजार रुपये मागवून घेतले होते आणि ते पैसे त्यांना दिले होते. तर एका रिक्षाचालकाने या महिलेला दोन पुरुषांना स्टेशन चौक येथून टाकळी गावच्या ओढ्याजवळ सोडल्याचे सांगितले. रिक्षातून प्रवास करताना महिला आणि तिच्यासोबत असलेल्या पुरुषांमध्ये वाद सुरू असल्याचं त्यांनी नमूद केले. तांत्रिक विश्लेषणाद्वारे पोलीस पथकातील प्रमोद साखरपे यांनी घटनास्थळ पुणे मिरज रेल्वे स्थानकातील माहिती एकत्र करून दोन संशयित मोबाईल क्रमांक मिळवले. तपासात हे मोबाईल क्रमांक चंदादेवी दीनदयाळ यादव आणि दीनदयाळ यादव राहणार मुखरीपूर, जिल्हा जौनपूर, राज्य उत्तर प्रदेश येथील असल्याचे निष्पन्न झाले. सदर प्रकरणाचा पुढील सखोल तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून सुरू असून लवकरच मृत महिलेची संपूर्ण ओळख आणि मृत्यूमागील नेमके कारण उघड होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते आहे.